नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Kejriwal यांना जामीन मिळालं, खरं तर हा हा पण मोदी अमित शहाचाच कट आहे की काय अशी आम्हाला आता दाट शंका येते आहे. कारण की ते बाहेर पडले आणि जो त्यांचा व्हिडिओ समोर आला, मी तुम्हाला आवर्जून तो दाखवतो आणि तो पाहिल्याच्या नंतर मला खात्री पटलेली आहे की निवडणुकीच्या प्रचारामध्ये काही फार रंगत चढत नाहीये, काहीतरी पाहिजे आहे. जे काही वाटेल तशी बडबड करण्याचं जे काही मक्ता संजय राऊत असो, स्वतः राहुल गांधी असो, मणिशंकर अय्यर, सॅम पित्रोदा, दिग्विजय सिंग असे बडे बडे जे स्टार प्रचारक भाजपचे काम करत होते ते थोडे कमी पडले म्हणून की काय आता ह्यांना असं वाटतंय की चला बाबा थोडीशी जी काही कमतरता आहे, उणीव आहे, उरलेले चार जे टप्पे आहेत त्याच्यामध्ये आता ह्यांनी भरून काढावी. ऐका आणि म्हणजे माझ्या म्हणण्याचा तुम्हाला अर्थ लक्षात येईल नेमकं काय मला म्हणायचं ते. अरविंद Kejriwal यांची मुक्ताफळे
विपक्ष के अंदर आज इन्होंने मनीष सिसोदिया को जेल भेज दिया, संजय सिंह को जेल भेज दिया, सत्येंद्र जैन को जेल भेज दिया, केजरीवाल को जेल भेज दिया, हेमंत सोरेन को जेल भेज दिया, ममता दीदी के कई मंत्रियों को जेल भेज दिया, स्टालिन के कई मंत्रियों को जेल भेज दिया, केरला के सी एम के पीछे पड़े हैं। अगर ये चुनाव जीत गए, मेरे से लिखवा लो एफिडेविट के ऊपर, थोड़े दिन के बाद ममता दीदी जेल में होंगी, तेजस्वी यादव जेल में होगा, स्टालिन साहब जेल के अंदर होंगे, पिनरई विजयन जेल के अंदर होंगे, उद्धव ठाकरे जेल के अंदर होंगे, जितने विपक्ष के नेता हैं ये सारे जेल के अंदर होंगे। अगर ये चुनाव जीत गए, इन्होंने बीजेपी का एक नेता नहीं छोड़ा। आडवाणी जी की राजनीति खत्म कर दी इन्होंने, मुरली मनोहर जोशी की राजनीति खत्म कर दी, सुमित्रा महाजन की, शिवराज सिंह चौहान जिसने मध्य प्रदेश का चुनाव जीत के दिया इन लोगों ने, शिवराज सिंह चौहान ने उसको मुख्यमंत्री नहीं बनाया, उसकी राजनीति खत्म कर दी। वसुंधरा राजे की राजनीति खत्म कर दी इन्होंने, खट्टर साहब की राजनीति खत्म कर दी, डॉक्टर रमन सिंह की राजनीति खत्म कर दी। अब अगला किसका नंबर है? योगी आदित्यनाथ। अगर ये चुनाव जीत गए, मेरे से लिखवा लो, दो महीने के अंदर उत्तर प्रदेश का मुख्यमंत्री बदल देंगे ये। योगी आदित्यनाथ की राजनीति खत्म करेंगे, उनको भी निपटा देंगे ये।
ऐकलं? आता मला सांगा, एकूण बारा वर्षापासून हा सार्वजनिक जीवनात, राजकीय जीवनात असलेला नेता आहे. दिल्लीचा सध्या मुख्यमंत्री आहे, भले तो जेलमध्ये गेला, बाहेर पडला, ती गोष्ट वेगळी. आणि तो भाषण कशा पद्धतीची करतो आहे? ज्या ज्या लोकांना तुरुंगात टाकलेलं आहे त्यांच्यावरती जे काही गुन्हे आहेत त्याचे एक सबळ पुरावे दिले गेलेत म्हणून त्यांना अजून जामीन मिळालेला नाहीये. आणि हे पण फक्त जामिनावरती, हे तर इंट्रीम बेल म्हणजे तात्पुरते सुटलेले आहेत. दोन तारखेला यांना सरेंडर व्हायला सांगितले आणि यांची भाषा बघा कशी आहे. ज्या हेमंत सोरेन यांचं नाव घेतायत त्या हेमंत सोरेनना ह्याच कोर्टानं सोडलेलं नाहीये ज्या कोर्टाने ह्यांना सोडलेलं आहे ते.
ममता बॅनर्जीच्या ज्या मंत्र्यांना आतमध्ये टाकलेलं आहे, ज्यांच्याकडे अगदी ज्यांना नोटों के पहाड असा शब्द म्हणतो, पैशाच्या अक्षरशः म्हणजे गोणी भरू भरू पैसे सापडलेले, हे सगळं सकृत दर्शनी समोर दिसतं आहे. आणि हे काय सांगतायत, लोकशाही कशी खतरे में म्हणून. म्हणजे ह्यांनी जो प्रत्यक्ष भ्रष्टाचार केला त्याच्या बाबतीत काहीच बोलत नाहीयेत. बरं, जेव्हा आम्ही मागेही व्हिडिओ केला होता की जेव्हा ह्यांना सोडलं तेव्हा कोर्टाने सोडलं आणि पकडलं तेव्हा मात्र मोदींनी पकडलं. आता अरविंद केजरीवालांचं हे जे बेजबाबदार अशी वक्तव्य आहेत की पुढे कोणाला तुम्ही तुरुंग मंत्री मुख्यमंत्री बदलतील, अरे तुमच्या आम आदमी पक्षाचा निर्णय काय घ्यावा, आम आदमी पक्षाचा त्याचं त्याचं हे अधिकार येतो, त्याच्यामध्ये बाकीचं कोणी काय म्हणू शकत नाही. उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ यांनी पाच वर्षाची एक आपली कारकीर्द पूर्ण केलेली आहे, दुसरी आता ही कारकीर्द त्यांची चालू आहे. हे म्हणतायत की निकाल लागल्याच्या नंतर योगींना बदलतील, समजा बदललं तर तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत निर्णय असेल, योगीला कदाचित एखाद्या वरती घेतील ते केंद्रामध्ये. आणि हे तर वारंवार काँग्रेसने केलेलं आहे, मुख्यमंत्री वरती घ्यायचा, वरचा माणूस खाली पाठवायचा, हा त्या पक्षाचा अधिकार आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी युवरा ज्या पद्धतीनं ते बोलतायत की आता किंवा हे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री जे आधीचे होते ते, त्यांना तुम्ही आता परत बाजूला काढलं आणि दुसऱ्याला मुख्यमंत्रीपदी कसं बसवलं म्हणून सांगतायत. म्हणजे हे सगळं त्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. हे त्यांनी सगळं जे काही केल्याच्या नंतर सुद्धा ते जेव्हा लोकांच्या समोर गेले आणि लोकांना त्यांना लोकांना त्यांनी मतदान केलं, मग असं असताना त्यांनी शिवराज सिंग चौहान यांना मुख्यमंत्रीपदी बसवावं का दुसऱ्या कोणाला आणून बसवावं, हा भारतीय जनता पक्षाचा प्रश्न आहे. भारतीय लोकशाहीमध्ये आम आदमी पक्षाला समजा लोकांनी मतदान दिलं आणि लोकांनी आम आदमी पक्षाने निवडून दिलेल्या त्यांच्या त्यांच्या सगळ्या आमदारांनी ठरवलं की अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्री, त्याला सर्वसामान्य लोक काहीच करू शकत नाहीत. उद्या त्या तुमच्या आमदारांनी ठरवलं की आता आम्हाला ह्याच्याऐवजी दुसरा करायचा आहे मुख्यमंत्री, तर त्याला सर्वसामान्य लोक काही करू शकत नाहीत. तुम्ही ही जी काही मांडणी करायला, दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही बाहेर पडले, तुमच्यापाशी आजही मोठी संधी आहे. पंजाबसारखं मोठं राज्य, दिल्ली तरी छोटं आहे समजा, मग तुम्ही तिथे प्रत्यक्ष लोककल्याणकारी कामं करून दाखवा ना. विरोधी पक्षाची दोन हजार चौदा पासून दहा वर्ष उलटतायत, हीच सगळ्यात मोठी अडचण आहे. भाजप, मोदी, अमित शहा, संघ यांच्यावरती वारंवार टीका करत असताना हे हे सांगत नाहीत की पर्याय म्हणून आम्ही या ठिकाणी अमुक अमुक पद्धतीनं कारभार करून दाखवला, अशा योजना आम्ही करून दाखवल्या, असे आमचे लाभार्थी आहेत, तुम्ही आकडे द्या ना. आज हे भाजपवरती टीका करतायत, हिंदू मुस्लिम करतायत म्हणून. भाजपनी एक पॉलिसी अशी ठेवली, धोरण असं ठेवलेलं आहे, याच निवडणुकीच्या प्रचारातली गोष्ट किंवा या निवडणुकीचा प्रचार सुरू व्हायच्या आधी पण मी तुम्हाला सांगतो, जानेवारी महिन्यातली गोष्ट आहे ती. इंडिया टुडे कॉन्क्लेव्हमध्ये पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या संदर्भामध्ये भारतीय स्वातंत्र्याला तो जो विषय होता, अमृत महोत्सवाचं सगळं चालू होतं आणि मोदींनी आपल्या भाषणामध्ये मी तुम्हाला पंच्याहत्तर चांगल्या झालेल्या गोष्टी दाखवतो, तुम्ही ह्याच्या बातम्या का करत नाहीत म्हणून इतकं सगळं एका अर्थाने धुतलं सगळ्या पत्रकारांना.
कुठलंच राजकीय भाषण न करता, कुठलाच राजकीय मुद्दा न मांडता, कुठलंच मंदिर मस्जिद कुठलंही धार्मिक एकही संदर्भ न देता पंच्याहत्तर चांगल्या झालेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांच्या कारकिर्दीतल्या धाड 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 सगळ्या मुखपाठ वाचून दाखवल्या, समोर ठेवल्या. म्हणजे मग त्याला तुम्ही तसं उत्तर म्हणून तुम्ही का नाही सांगत की तुम्ही दिल्लीमध्ये तुमच्या ह्याच्याकडे काय काय कामं केलेली? उलट तुम्ही जे बोलता त्याचं पितळ लगेच उघडं पडतं. तुम्ही शाळा किती काढल्या, केजरीवालवरती जो सगळ्यात मोठा आरोप आहे, शाळा असो, दारू घोटाळा असो, मोहल्ला क्लिनिक असो, हे तीन चार प्रश्नांवरती तुमचं पितळ उघडं पडलं. किंवा तुम्ही नाले सफाई केली म्हणता आणि ते सगळं यमुनेच्या सगळ्या पुरामध्ये ज्या पद्धतीचं पाणी दिल्लीमध्ये साठलं मागच्या पावसाळ्यातली गोष्ट, आणि आता परत पावसाळा तोंडावरती आहे. कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजनचे सिलेंडर कसे मिळत नाहीत म्हणून लोक तडफडत म्हणणारे तुम्ही स्वतः, तेव्हा तुमच्या बंगल्याचं शीश महलचं काम चालू होतं आणि त्याच्यावरती करोडो रुपयाची जी उधळपट्टी झाली हे पत्रकारांनी समोर आणलं. आज तागायत तुम्हाला त्याचा खुलासा करता नाही आलेला. आता ही केजरीवालांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे, तुम्ही आरडाओरडी करून त्या मीडियावरती समोर काहीतरी बोलून काहीच फरक पडणार नाही. तुमचा जो मतदार आहे, मी तुमचा मतदार असा शब्द वापरतो, भाजपचा मतदार तुम्हाला मतदान करणार नाही हे मी गृहीत धरतो, पण तुमचा जो मतदार आहे त्या मतदारावरती तरी तुमची विश्वासार्हता आहे हे पटलं पाहिजे ना त्याला तरी. तुम्ही ज्या पद्धतीनं वागताय, तुम्ही राजीनामा दिलाच नाही तुरुंगात गेले तरी, आताही तुम्हाला परत दोन तारखेला सरेंडर व्हायचे. आपण असं एक समजूयात कल्पनेतलं, प्रत्यक्षात काय होईल माहिती नाही, की परत कोर्टाने सांगितलं की यांना तुरुंगात टाका, हे काय करतील मग? आताही त्यांना काय सांगितले की मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला कुठलंही काम करता येणार नाही, त्या सेक्रेटरी तिथं जायचं नाही, मुख्यमंत्री कार्यालयात जायचं नाही. मग हे सगळं असताना तुम्ही बाहेर येऊन ज्या पद्धतीनं बोलतायत किंवा इंडिया आघाडीचे नेते, आता महाराष्ट्रामध्ये अजून दोन टप्पे शिल्लक आहेत, म्हणजे आज एक टप्पा होतो आहे, हा व्हिडिओ तुमच्या समोर येतो आहे तेव्हा चौथा टप्पा महाराष्ट्रातला आणि पाचवा टप्पा वीस तारखेला आहे. त्याच्यासाठी अरविंद केजरीवालला आमंत्रण कसं दिलं असं संजय राऊत सांगत आहेत. आता केजरीवाल काय, त्याच्यानंतर लालू प्रसाद यादव का, यांना तुम्ही तुमच्या मंचावर घेता तेव्हा तुम्ही आरोप प्रत्यक्ष ते जे गुन्हेगार आहेत ना, आरोपी आहेत त्यांना घेतात, मग त्याचा तुमच्या मतदारावरती काय परिणाम होईल याचा तर तुम्ही विचार करा. तुम्ही संदेश काय द्यायला लागला? जे संशयित लोक आहेत, जे आरोपी आहेत, त्यांच्यावरती गुन्हे चालू आहेत, अजून ते निर्दोष सुटलेले नाहीत. लालू तर प्रत्यक्ष गुन्हेगारच म्हणून सिद्ध झालेला आहे. आणि जेव्हा त्यांना तुमच्या मंचावर तुम्ही बोलवता त्याचा परिणाम काय होईल हे का लक्षात घेत नाहीत? केजरीवाल ज्या पद्धतीने, बरं दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या सगळ्या विरोधी पक्षांचं नाव घेत आहात, हेमंत सोरेनचं तुम्ही नाव घेतलं, तुमच्या याच्यामध्ये ममता दिदीचं नाव घेतलं, स्टालिनचं नाव घेतलं, उद्धव ठाकरेचं नाव घेतलं. माझं आव्हान आहे, केजरीवाल हे जर ह्यांना इतक्या सगळ्या विरोधी पक्षांना एकत्र करायचं किंवा सगळी इंडिया आघाडी म्हणून काहीतरी एक असं जर होतं, तर यांनी स्वतः पंजाबमध्ये काँग्रेस बरोबर युती का नाही केली, जशी दिल्लीमध्ये करायची तयारी दाखवली? म्हणजे तिथे तुम्हाला कुठली तडजोड करायची नाहीये. तुमचा एकही खासदार निवडून आलेला नव्हता. काँग्रेसचे एक दोन नव्हे आठ खासदार मागच्या लोकसभेमध्ये त्या पंजाबमधून निवडून आलेले होते. कॅप्टन अमरिंदर सिंग मुख्यमंत्री होते. ठीक आहे, आता ते काँग्रेसमध्ये नाहीयेत. तुम्ही तुमचं सरकार आहे, पण त्यांचे आठ खासदार होते, तर तुम्ही काहीतरी त्याच्यावरती तडजोड करून पंजाबमध्ये जर तुम्हाला आज तुमच्याच भाषणात हे मी तुम्हाला जी क्लिप दाखवली ना त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्या विरोधी पक्षाची म्हणून एक काहीतरी कडबोळ आघाडी करू पाहत असाल तर सरळ साधा प्रश्न आहे, तुमच्या स्वतःच्याच पक्षाने पंजाबमध्ये का नाही तडजोड केली काँग्रेस बरोबर? किंवा मी अजून एक उदाहरण सांगतो, ते तर हसायसारखं आहे. ममता बॅनर्जीचं हे नाव घेतायत, ह्या दोघांचंही क्षेत्र, यांचं पंजाब आणि दिल्ली आहे आणि तिचं फक्त पश्चिम बंगाल आहे. निवडणुका होत्या गोव्यामध्ये, विधानसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुकामध्ये गोव्यामध्ये ह्यांनी म्हणजे विरोधी पक्षाची आघाडी म्हणून ना काँग्रेस बरोबर युती केली, न ममता बॅनर्जींनी केजरीवाल बरोबर, न केजरीवालनी ममता बॅनर्जी बरोबर. ज्यांच्या पक्षाचं कुठंच काही अस्तित्व नाही, ज्यांना किमान मतं मिळत नाहीत, अमानत सुद्धा वाचत नाही, नोटापेक्षा ज्यांना कमी मतं मिळतात, तरीही यांनी गोवा विधानसभेमध्ये एकमेकांशी तडजोड केली नाही. महाराष्ट्रामध्ये ज्या आता संजय राऊत म्हणतात की बाबा इंडिया आघाडीच्या ह्याच्यासाठी आम्ही त्यांना बोलवणार आहोत, तिथं त्यांनी उत्तर द्यावं, वंचित बहुजन आघाडीसोबत तुम्हाला युती का नाही करता आली? याच महाराष्ट्रामध्ये केजरीवाल यांना जर एवढी हौस आहे इंडिया आघाडीचं नाव घ्यायचं, तर त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाची एक आघाडी, कारण की राष्ट्रीय पक्ष आहे म्हणून सांगतो मी, कुणाला असं वाटलं की तुम्ही केजरीवालला कशाला म्हणायला लागला, केजरीवालचे प्रवक्ते आणि ते स्वतः त्यांना राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळवल्याच्यानंतर जी टिमकी गाजत होते, म्हणून मी त्यांना विचारतो, काँग्रेस पक्ष तुमच्या दृष्टीनं नालायकी ठीक आहे, अरे तुम्ही राष्ट्रीय पक्ष आहात ना, मग तुम्ही का नाही पुढाकार घेतला की महाराष्ट्रामध्ये हे सगळे एकत्र येऊन त्याची एक आघाडी उभी राहील? यांचं जे बोलणं आहे त्या स्वतःच्या बोलण्यामधूनच हे यांचं बिंग उघडं पाडतात. यांना दुसऱ्या कोणी यांचं बिंग उघडं पाडायची, यांचं पितळ उघडं करायची, यांच्यावर टीका करायची आता गरज उरलेली नाही. पश्चिम बंगालमध्ये ज्या पद्धतीची वक्तव्य अधीर रंजन चौधरी काँग्रेसच्या विरोधात करतात, ज्या पद्धतीनं पंजाबचे मुख्यमंत्री आणि पंजाब काँग्रेसचे तिकडचे पदाधिकारी एकमेकांच्या विरोधामध्ये बोलतात, ज्या पद्धतीने प्रत्यक्ष दिल्लीमध्ये अरविंदर सिंग लवली काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष त्यांनी राजीनामा देऊन टाकला शेवटी काँग्रेसचा. आम आदमी पक्ष किंवा कन्हैया कुमार सारखे नेत्यांना तुम्ही तिथे लढवतायत ह्या निषेधार्थ. आज केजरीवाल ज्या पद्धतीनं वाटेल तशी बडबड करतायत त्याच्यावरून हा भक्कम पुरावाच मिळतो आहे. केजरीवाल सुद्धा भाजपचे स्टार प्रचारक बनलेले आहेत. निवडणुकीच्या उरलेल्या टप्प्यांमध्ये भाजपच्या जागा आणि मतं वाढवण्यासाठी ते प्राणपणाने प्रयत्न करतील अशीच चिन्ह दिसत आहेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.